लोकांना जागृत करून या मोदीला घालवायचे.
करून या मोदीला घालवायचे.
एक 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 माणसं जायला लागली.
माणसं जायला लागली आणि जेव्हा आमचं घर फोडलं त्यावेळेला अत्यंत मला वाईट वाटलं.
आणि जेव्हा आमचं घर फोडलं त्यावेळेला अत्यंत मला वाईट वाटलं.
लोकशाहीवर प्रेम करणारे आपण सर्वजण सन्माननीय विचारमंच, मी सगळ्यांची नावं घेत नाही, उशीर होईल.
लोकशाहीवर प्रेम करणारे आपण सर्वजण सन्माननीय विचारमंच, मी सगळ्यांची नावं घेत नाही, उशीर होईल.
आपणा सर्वांना मी सर्वांचं स्वागत करते आणि आज मला आनंद वाटतो की माझ्या हस्ते हेमलता ताईंचा सत्कार झाला.
आपणा सर्वांना मी सर्वांचं स्वागत करते आणि आज मला आनंद वाटतो की माझ्या हस्ते हेमलता ताईंचा सत्कार झाला.
भाग्य मला लाभले.
हे भाग्य मला लाभले.
मला हेमाताईंना एवढंच सांगायचं, हिंमत हरू नका.
मला हेमाताईंना एवढंच सांगायचं, हिंमत हरू नका.
त्यांना दोन मुलं आहेत, एक 11 वर्षाचा आहे, एक 6 वर्षाचा आहे.
त्यांना दोन मुलं आहेत, एक 11 वर्षाचा आहे, एक 6 वर्षाचा आहे.
मी म्हटलं हिंमत तुम्ही हारायची नाही, मुलांकडे लक्ष द्या, नाराजी मनातनं काढा, काही मदत लागली तर आम्ही करू.
मी म्हटलं हिंमत तुम्ही हारायची नाही, मुलांकडे लक्ष द्या, नाराजी मनातनं काढा, काही मदत लागली तर आम्ही करू.
तेव्हा दुसरं मला सांगायचं आहे की आत्ता जरा हे लोक जे आले त्यांचे आभार मी मानते.
सगळं छान राहा. दुसरं मला सांगायचं आहे की आत्ता जरा हे लोक जे आले त्यांचे आभार मी मानते, विश्वंभर आणि असीम.
विश्वंभर आणि असीम, तुम्हाला जागं केलं.
तुम्हाला जागं केलं.
मला कळायचं नाही की कोल्हापूर इतकं शांत कसं, आज पानसरे आणि इंडे पाटील पाहिजे होते, पिंजून काढला असता भाग.
मला कळायचं नाही की कोल्हापूर इतकं शांत कसं, आज पानसरे आणि पाटील पाहिजे होते, पिंजून काढला असता भाग.
पण आपलं दुर्दैव आहे, चांगले वक्ते आपले गेले, विचारवंत आपल्यातून गेले आणि त्यामुळे ते काम विश्वंभर आणि असीम करत आहेत.
पण आपलं दुर्दैव आहे, चांगले वक्ते आपले गेले, विचारवंत आपल्यातून गेले आणि त्यामुळे ते काम विश्वंभर आणि असीम करत आहे.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
आता कोल्हापूरवाल्यांना एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजींचं हे राज्य आहे, हे महाराष्ट्र आहे.
आता कोल्हापूरवाल्यांना एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजींचं हे राज्य आहे, हे महाराष्ट्र आहे.
आणि इतिहास जर आठवला की साधा छोटा मावळा 8-10 वर्षाचा वेषांतर
आणि इतिहास जर आठवला की साधा छोटा मावळा 8-10 वर्षाचा वेषांतर
करून शिवाजी महाराज तिथं आले तेव्हा त्यांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं, खबरदार जर टाच मारून जाल चिंदड्या उडवीन राई राई एवढा.
करून शिवाजी महाराज तिथं आले तेव्हा त्यांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं, खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंदड्या, उडविन राई राई एवढा.
एवढंसं पोरगं तो शिवाजी महाराजांवर प्रेम करणारं,
एवढंसं पोरगं तो शिवाजी महाराजांवर प्रेम करणारं,
तुमचा आत्मा कुठे गेलाय?
तुमचा आत्मा कुठे गेलाय?
हे कोल्हापूर म्हणजे जिवंत माणसं आहेत.
हे कोल्हापूर म्हणजे जिवंत माणसं आहे.
तर हे छोटं मुलगा मावळा तो शिवाजी महाराजांना खबरदार हात सोडे.
तर हे छोटं मुलगा मावळा तो शिवाजी महाराजांना खबरदार हात सोडा येणार.
तुम्ही सारे गप्पा आहात अजून, आता जरा कुठं जागृती व्हायला लागली.
तुम्ही सारे गप्पा आहात अजून, आता जरा कुठं जागृती व्हायला लागली.
आपण सगळे एक होऊया आणि सगळा भाग पिंजून काढूया आणि मोदीला हरवलं.
आपण सगळे एक होऊया आणि सगळा भाग पिंजून काढूया आणि मोदीला हरवलं पाहिजे.
नाहीतर पुढच्या पिढीला हुकुमशाही.
नाहीतर पुढच्या पिढीला हुकुमशाही.
तुम्ही विचार करा, पुढची पिढी जगणार नाही.
तुम्ही विचार करा, पुढची पिढी जगणार नाही.
तेव्हा आपण सगळे एक होऊया, पक्षभिक्ष विसरूया, संघटित होऊया आणि आपण लोकांना जागृत करून या मोदीला घालवायचे ते करायचे.
तेव्हा आपण सगळे एक होऊया, पक्षभिक्ष विसरूया, संघटित होऊया आणि आपण लोकांना जागृत करून या मोदीला घालवायचे, ते करायचे.
एकच आता दोन वाक्य, जास्त काही सांगत नाही.
एकच आता दोन वाक्य, जास्त काही सांगत नाही.
आमच्या हे जे झालंय त्यांनी माणसं फोडली आणि एक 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 माणसं जायला लागली.
आमच्या हे जे झालंय त्यांनी माणसं फोडली आणि एक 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 माणसं जायला लागली.
आणि जेव्हा आमचं घर फोडलं त्यावेळेला अत्यंत मला वाईट वाटलं.
आणि जेव्हा आमचं घर फोडलं त्यावेळेला अत्यंत मला वाईट वाटलं.
मी दिवसभर असं डोळ्याला माझं पाणी हटना की काय झालं हे आणि कसं.
आणि मी दिवसभर असं डोळ्याला माझं पाणी हटेना की काय झालं हे आणि कसं.
तेव्हा मग शरदचा मला फोन आला आणि म्हणालं, काय रडतेस, हिम्मत धर, तू शारदाबाईंची लेक आहेस.
तेव्हा मग शरदचा मला फोन आला आणि म्हणालं, काय रडतेस, हिम्मत धर, तू शारदाबाईंची लेक आहेस आणि
आणि डोळ्याला पाणी काढायचं नाही, आपल्याला आपल्या आईने लढायला शिकवले, रडायला नाही.
डोळ्याला पाणी काढायचं नाही. आपल्याला आपल्या आईने लढायला शिकवले, रडायला नाही.
तेव्हा हिम्मत धर आणि जेवढं तुझ्या जीवात जीव असेल तेवढं काम कर.
तेव्हा हिम्मत धर आणि जेवढं तुझ्या जीवात जीव असेल तेवढं काम कर.
तेव्हा मला या संघटनेला सांगायचं, मी आता 86 वर्षाची आहे, पण काही काम लागलं तर माझ्यात जेवढा जीव आहे तेवढं मी प्रयत्न करणार.
तेव्हा मला या संघटनेला सांगायचं, मी आता 86 वर्षाची आहे, पण काही काम लागलं तर माझ्यात जेवढा जीव आहे तेवढं मी प्रयत्न करतात.
आणि आमची
आणि आमची
अंधश्रद्धा समितीचे जे कार्यकर्ते आहेत सगळे, सगळ्यांना आम्ही गोळा केले आणि त्या सगळ्या मिळून महिला आहेत सगळ्या, आम्ही लढणार, तुम्हाला पाठिंबा देणार.
अंधश्रद्धा समितीचे जे कार्यकर्ते आहेत सगळे, सगळ्यांना आम्ही गोळा केले आणि त्या सगळ्या मिळून महिला आहेत सगळ्या, आम्ही लढणार, तुम्हाला पाठिंबा देणार.
धन्यवाद.
धन्यवाद.